नमस्कार मित्रांनो, मी SunilRatate आणि मित्रांनो आज इलेक्शनचे फॉर्म भरले जात आहेत पंचायत समिती जिल्हा परिषदचे. आणि मित्रांनो ही गर्दी बघताय तुम्ही, आज भरपूर असे लोक आज फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत, उमेदवार आलेले आहेत. आणि यावेळेला पंचायत समिती जिल्हा परिषद जी निवडणूक आहे ही खूप अटीतटीची आहे आणि याच्यामध्ये आजचा जो माहोल आहे ह्याच्यावरून योगेश दादांनी जो विकास कामाचा जो धडाका लावलेला आहे Mandangad मध्ये त्याची प्रचिती आहे आणि उमेदवार सर्व बिंदास आहेत मित्रांनो, कारण योगेश दादांसारखी व्यक्ती जर पाठीमागे खंबीरपणे उभी असेल तर उमेदवार एकदम बिंदास आहेत. कारण विकास कामं प्रत्येक गावामध्ये केलेली आहेत. छोटे मोठं कामं जी आहेत ही सहजासहजी फटाफट म्हणजे त्यांना कुठलाही वेळ न लावता केलेली आहेत.
हा मस्त.
आणि बहुसंख्येने लोक इथं आज आलेले आहेत. हे पहा, हे संदेश सेठ चिले मिसेस उभे राहिले त्यांची.
हो संदेश सेठ.
मित्रांनो 7 तारखेला इलेक्शन आहे, 9 तारखेला निकाल आहे आणि येणारी वेळ ही आपल्याला समजणार आहे कोण बाजी मारतोय ते. काही ठिकाणी अटीतटीची लढत नक्की आहे. आणि आताचं जे वातावरण तुम्ही बघणार पुढे भरपूर पब्लिक आलेले आहेत, प्रत्येक गावातून लोक आलेले आहेत. हे पहा, लाखन साहेब सर्व उमेदवारांना आपल्या पक्षाचं जे चिन्ह आहे नावाचं सर्वांना घालत आहेत. आणि इथून पुढे आता सर्व मिरवणूक निघणार आहे पुढे. आणि मित्रांनो ह्या वेळेला आपले बंधू अनिल रटाटे पण उभे आहेत पंचायत समिती बानकोट गणामधून. एक आपल्या हक्काचा माणूस उभं राहिलेला आहे. सर्वांनी बानकोट गणामधील जे मतदार आहेत हे आशा आम्ही करतो की सर्व त्यांना निवडून देतील, कारण आपल्या हक्काचा माणूस पंचायत समितीमध्ये असणं गरजेचं आहे. चला तर मित्रांनो बघूया आपण पुढे.
हे पाहिजे ते सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत आणि हा ते नवीन ऑफिस ओपन केलेलं आहे इलेक्शन असल्यामुळे आणि सर्व कार्यकर्ते तालुक्यामधून उपस्थित आहेत, अगदी लहान पासून मोठ्यापर्यंत. हे पहा, भरपूर गर्दी आहे.
आपण कृपया कोणी रॅलीमधून जाऊ नये आजूबाजूला.
दादांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून सगळेच म्हणजे पूर्ण तालुका आज शिवसेनामय झालेला आहे, सेनामय झालेला आहे. आणि उद्याचं भवितव्य हे दादांच्या मार्गदर्शनाखाली अगदी जिल्हा घडवण्यासाठी दादा तयारच आहेत. आणि उद्या आज हा जर आपण मॉब पाहिला की स्टँड पासून सुरू झालेली रॅली, आंबेडकर हायस्कूल पासून सुरू झालेली रॅली आज ते तहसील पर्यंत येऊन थांबलेली आहे. तो सगळ्या सदस्यांच्या फॉर्म भरण्याचं काम चालू आहे. मी हा जो आज मॉब इथे जमलेला आहे, ही जनता समुदाय सगळा जमलेला आहे, तो दादांवरती विश्वास ठेवून आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यासाठी अगदी हा समुदाय सगळा एक होऊन इथे आज एकवटला आहे. जणू काय विजयाचीच रॅली आज सुरू झाले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि दादांनी जी कामं केलेली आहेत त्या कामांचा प्रतिसाद आज इथे मिळतोय. मी माझ्या सगळ्या जनतेला आणि सगळ्या मतदारसंघातील मतदारांना विनंती करेन की आपण एकरूप होऊन जे काही आपसातले मतभेद असतील, जाती संबंध काही असेल, ते कोणताही जाती धर्म कोणत्याही मध्ये न आणता आपण आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये जे जे उमेदवार दिलेले आहेत, मग 2 जिल्हा परिषदेचे असतील आणि 4 पंचायत समितीचे असतील, त्या उमेदवारांना आपण भरघोस मतांनी निवडून द्याल अशी मी सर्वांना नम्रपूर्वक विनंती करते, नम्र आवाहन करते आणि सर्वांना सांगते की उद्या येणाऱ्या 7 तारखेचा जो दिवस आहे तिथे आपल्याला 6-0 करून दाखवायचं आहे, एवढंच या.
2 मिनिटामध्ये YogeshDadaKadam यांचं इथे आगमन होत आहे. हे पहा, गाड्या आलेल्या आहेत आणि दादांना हात मिळवण्याची संधी आपल्याला पण मिळाली. हे पहा, गाडी आलेली आहे. हे पहा, गाडीतून आता योगेशदादा उतरत आहेत आणि उतरल्या उतरल्या आपण हात मिळवले इथे.
सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते सर्व आलेले आहेत आणि सर्वांमध्ये उत्साह भरलेला आहे. हे पहा, सर्व गाड्या आता इथे उभ्या आहेत आणि इथून आता आतमध्ये मिरवणूक चालू होईल. आतमध्ये फॉर्म भरायला जातील आता सर्व.
पाच आहात ना?
सर.
सगळ्यांचे एकत्र घ्या ना.
सर, एकत्र एकत्र.
नितीनजी नाही होता पुढे जरा. काय म्हणताय? दोन्हीकडे पोहोचलाय. ते पंचांचा फॉर्म भरायला, ते पंचांचा फॉर्म भरायला. हा. घ्या. काय विचारतो? कोण काय विचारतो? काय प्रश्न असेल तर, नाहीतर आम्ही निघतो.
तर एकाच वेळेला सर्व उमेदवारांचे फॉर्म या ठिकाणी सादर करण्यात आलेले पक्षाच्या वतीने. या पार्श्वभूमीवर आपलं काय म्हणणं आहे?
आणि आज 2017च्या नंतर 9 वर्षाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. मागील झालेल्या निवडणुकांमध्ये ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेस मी दापोली मतदारसंघामध्ये अगदी नवखा होतो. मला सक्रिय होऊन 4 ते 5 महिनेच झाले होते. शिवसैनिकांनी त्यावेळेला मेहनतीने 2 पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य निवडून दिले होते. पण त्यानंतर आज 9 वर्षाच्या कालावधीनंतर 2 विधानसभांच्या निवडणुका झाल्या आणि ह्या दोन्ही निवडणुकांमध्ये घवघवीत यश हे शिवसेनेला Mandangad तालुक्यामध्ये जनतेने दिलेलं आहे.
आणि आज कार्यकर्त्यांच्या निवडणुका, ज्या कार्यकर्त्यांनी ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मेहनत घेतली, या ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका होत असताना नक्कीच ह्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी माननीय एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून खंबीरपणे उभे आहेत. आज आमदार म्हणून, राज्यमंत्री म्हणून, शिवसैनिक म्हणून मी देखील त्यांच्या पाठीशी आहेच, परंतु जनतेचा जो प्रतिसाद मिळतोय नक्कीच आमचा विश्वास आहे येणाऱ्या 7 तारखेला जसं खेड नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये आम्ही 21-0 करून दाखवलं, तसं 6-0 हा Mandangad तालुक्याचा 100% निकाल लागेल इतकं चांगलं वातावरण आहे. जनतेचा जो प्रतिसाद मिळतोय, किंबहुना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे मतदान मिळालं होतं त्यापेक्षा जास्त मतदान हे यावेळेस नक्कीच आमच्या उमेदवारांना मिळेल हा आमचा विश्वास आहे. आणि विशेष म्हणजे मी त्या सर्व इच्छुक उमेदवारांचे आभार मानेन की ज्यांची निवडणूक लढवण्याची इच्छा होती. खरं तर आज शिवसेना पक्ष आज Mandangad तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलाय, शिवसैनिक वाढलेले आहेत, अनेक गावांनी वाड्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, अनेक प्रमुख नेत्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि अशा वेळी इच्छुकांची संख्या जास्त असताना देखील ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांनी देखील कुठेही आज बंडखोरी केलेली नाही. त्यांनी ज्या उमेदवारांना तिकीट मिळाली आहे त्यांचं काम करण्याचा त्यांनी निश्चय केलेला आहे आणि त्यांना निवडून द्यायचा त्यांनी निश्चय केलेला आहे. आणि म्हणून त्यांचं देखील मनापासून मी आभार मानतो. त्यांच्या या सामंजस्याच्या भूमिकेमुळे नक्कीच शिवसेनेला अजून ताकद मिळणार आहे आणि या उमेदवारांना सर्वांना ताकद मिळणार आहे. कुठेही मनामध्ये रागरोष न ठेवता सगळे आज एकत्र मिळून आज आमचे सर्व शिवसैनिकांनी आज फॉर्म भरलेला आहे. मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि नक्कीच तुमचा प्रश्न यायच्या अगोदरच सांगतो की महायुती व्हावी असा माझा प्रयत्न आजही आहे. आजही मी त्या प्रयत्नामध्ये आहे की दापोली मतदारसंघामध्ये महायुती झाली पाहिजे, महायुतीमार्फतच निवडणुका आपण लढवल्या पाहिजेत. जिल्ह्यामध्ये जे काही सूत्र ठरवलेलं आहे तेच सूत्र हे दापोली मतदारसंघामध्ये देखील आपण ठरवलं होतं, परंतु जिल्ह्यामध्ये ते सूत्र तिथल्या तिथल्या स्थानिक पातळीवरच्या महायुतीच्या अन्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मान्य केले, परंतु ते सूत्र दापोली मतदारसंघामधील जे काही आमचे घटक पक्षाचे काही कार्यकर्ते आहेत त्यांना ते मान्य नाही, म्हणून कदाचित हा प्रस्ताव रखडला आहे. परंतु माझा प्रयत्न राहील की आपल्या ह्या दापोली मतदारसंघामध्ये महायुतीमार्फतच निवडणूक लढवल्या जाव्या.
स्थानिक स्वराज्य संस्थांची ही निवडणूक आहे, विशेषतः कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाणार आहे?
नाही बघा, आज पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद सदस्य असतील, हे शेवटी आज तिथल्या असलेल्या स्थानिक लोकप्रतिनिधींचे डावे आणि उजवे हात असतात. आज आमदार म्हणून मागील 6 वर्ष मी या मतदारसंघामध्ये काम करतोय, पण या 6 वर्षामध्ये 4 वर्ष पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद सदस्य नसल्यामुळे आज योजनांची अंमलबजावणी करण्याकरिता पंचायत समिती सभापती, उपसभापती असणं अत्यंत आवश्यक असतं. जिल्हा परिषद सदस्य ज्यावेळेला जिल्हा स्तरावरच्या योजना असतात त्या राबवण्याकरिता ते 100% मदत करत असतात. आज जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये ज्या प्रचंड मोठ्या प्रमाणात ज्या तक्रारी आहेत त्या कदाचित स्थानिक पातळीवरती असलेले जे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य असतात ते कदाचित या एवढ्या तक्रारी राहिल्या नसत्या. म्हणजे डे टू डे लाईफमध्ये म्हणजे आपण रोजच्या जीवनामध्ये अगदी एखाद्या गावामध्ये, वाडीमध्ये समजा एखादा पंप जरी बिघडला तर आपण तिथे पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्यांना आपण संपर्क करून तो प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतो. परंतु आज पंप बिघडल्यानंतर आज आमदारांकडे यावं लागतंय आणि म्हणून मला वाटतं हे जे लहान सहान प्रश्न परंतु महत्त्वाचे प्रश्न हे हाताळण्याकरिता हे सदस्य कार्यरत असणे अत्यंत आवश्यक आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद स्तरावरती आपण राज्य शासनाचं जे आपण योजना राबवतो त्याची अंमलबजावणी करण्याकरिता हे सदस्य असणं अत्यंत आवश्यक असतं. आणि म्हणून मला वाटतं आमदारांचे हात बळकट करण्याकरिता जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य हे महत्त्वाचे घटक असतात आणि त्यांच्या ह्या निवडणुका आहेत. अर्थातच विकास हा आमचा केंद्रबिंदू असणारच आहे. आजपर्यंत आम्ही ज्या निवडणुका लढवल्या ते आपल्या Mandangad तालुक्याला चा विकास करण्यासाठीच आम्ही निवडणुका लढवतो. आमचा कुठलाही दुसरा अजेंडा नाही. आज Mandangad तालुक्यावरती पंचायत समितीचा भगवा फडकणारच आहे, पण जिल्हा परिषदेवरती देखील महायुतीचा भगवा झेंडा 100% फडकतोय, त्याबद्दल तीळ मात्र शंका नाही. त्यामार्फत देखील जी विकास कामं येतील तेच आमचं केंद्रबिंदू असणार. ओके, धन्यवाद.